माघ सोमप्रदोषचे महाउपाय, मिळेल भगवान शंकराचा आशीर्वाद. सोमप्रदोष व्रताचा दिवस भगवान shiv यांना समर्पित आहे, ज्यांची पूजा त्यांच्या पत्नी देवी पार्वतीसह केली जाते. या दिवशी अविवाहित मुलींनी गंगाजलाने स्नान करावे आणि पांढरे कपडे परिधान करावेत. यानंतर त्यांनी सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि शिवाची पूजा करावी. पूजा करताना त्यांनी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी व्यक्तींनी भगवान शिवाचा उपवास करावा आणि मंदिरात जाऊन पूजा करावी. पूजा दरम्यान त्यांनी भगवान गणेश, देवी पार्वती, मा भगवान कार्तिकेय आणि नंदी ह्यासह संपूर्ण shiv परिवाराची पूजा करावी. भगवान shiv आणि देवी पार्वतीची एकत्रित पूजा केल्याने व्यक्तीचे लग्न लवकर होऊ शकते. ह्या प्रकारची पूजा आनंदी वैवाहिक जीवनाची हमी देते. जर तुमचा विरोधक तुम्हाला कामाच्या ठिकाणी त्रास देत असेल किंवा तुमचे ध्येय साध्य करण्यात अडथळा निर्माण करत असेल तर सोमवारी एक अखंड स्वच्छ पिंपळाचे पान आणा, ते गंगाजलाने धुवा आणि एका वाट ताटात ठेवा आणि गायत्री मंत्राचा अकरा वेळा जप करा आणि आता ते शिवाच्या आश्रयाला ठेवा. हा उपाय पाच सोमवार करा. असे म्हटले जाते की ह्या उपायाने शत्रू तुम्हाला कधीही त्रास देणार नाही आणि तुम्हाला नोकरीत यश मिळेल. ह्याशिवाय सोमप्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर मूठभर तांदूळ अर्पण केल्याने नोकरीत प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. तसेच भगवान शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा एकशे आठ वेळा जप आणि शिवलिंगाचा अभिषेक केल्याने नोकरीतील समस्या दूर होतात आणि तणावातून आराम मिळतो. सोमप्रदोषच्या दिवशी घराच्या शांती आणि समृद्धीसाठी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करताना पाण्यात काळे तीळ घालून ओम नमः शिवाय हा मंत्र जप करावा. त्यानंतर शुभ मुहूर्तावर शिवमंत्राचा जप करून आणि शिवलिंगावर गाईच्या दुधाने अभिषेक केल्याने घरात सुख शांती राहते. ओम गौरी शंकराय नमः ह्या मंत्राचा जप करणे आणि मंदिरात दान करणे ह्यामुळेही घरात समृद्धी येते. याशिवाय भगवान शिवाला जव, बेलपत्र, हरसिंगार फुले अर्पण केल्याने संतती आणि सुंदर जोडीदाराचे सुख मिळते. ह्या सोप्या उपायांनी भगवान shiv आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि घराला सुख, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद देतात. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवाला जव अर्पण केल्याने संतती सुखाची इच्छा निश्चितच पूर्ण होते. सोमप्रदोषच्या दिवशी शुद्ध आणि कच्च्या दुधाने शिवलिंगाला अभिषेक, दुधात काळे तीळ घालून मंत्राचा जप करा. भगवान शिवाला बेलपत्र आणि माता पार्वतीला हरसिंगार फुले अर्पण केल्याने एका सुंदर आणि सुसंस्कृत बाळाचा जन्म होतो. बेलपत्राची संख्या तीन किंवा पाच असावी.
सोमप्रदोष व्रत पवित्र आणि शुद्ध अंतःकरणाने केल्याने सर्व इच्छा, विशेषतः बालसुखाची इच्छा निश्चितच पूर्ण होते. सोमप्रदोषच्या दिवशी शिव पार्वतीची एकत्र पूजा करणे, ओम गौरी शंकराय नमः ह्या मंत्राचा जप करणे आणि मंदिरात दान करणे देखील संतती सुखासह सर्व समस्या दूर करते. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी श्रद्धेने आणि भक्तीने हे उपाय केल्यास भगवान shiv आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि निश्चितच संततीचे वरदान देतात. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करावे आणि पूर्वजांचे स्मरण करताना त्यांना जल अर्पण करावे. यासाठी काळे तीळ, पांढरी फुले आणि कुश वापरा. यामुळे पूर्वज संतुष्ट होतात आणि आनंदी होतात आणि आशीर्वाद देतात. याशिवाय या दिवशी पूर्वजांना पिंडदान देखील अर्पण करावे. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी भगवान shiv आणि माता पार्वतीची विशेष पूजा करावी. यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि जीवनात आनंद आणि समृद्धी येते. तसेच भगवान shiv विष्णूची पूजा करा आणि त्यांचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः जप करा आणि त्यातून मिळालेले पुण्य तुमच्या पूर्वजांना अर्पण करा. यामुळे पूर्वज आनंदी होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. सोमप्रदोष व्रत केवळ आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग मोकळा करत नाही, तर भौतिक जीवनात यश आणि समृद्धी देखील प्रदान करतात. सोमप्रदोष व्रताचे महत्त्व काय? सोमप्रदोष व्रत हा एक महत्त्वाचा हिंदू व्रत आहे, जो दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला सोमवारी पाळला जातो. ह्या दिवशी भगवान shiv आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने भगवान shiv प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. सोमप्रदोष व्रताला खूप महत्त्व आहे. या व्रताचे पालन केल्याने व्यक्तीचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष मिळतो. यामुळे जीवनात आनंद आणि समृद्धी येते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. या व्रताच्या प्रभावामुळे चंद्र आपला शुभ प्रभाव देतो आणि व्यक्तीच्या जीवनात समृद्धी येते. दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला सोमवारी सोमप्रदोष व्रत पाळले जाते. हे व्रत सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिटे आधी आणि सूर्यास्तानंतर पंचेचाळीस मिनिटे पाळले जाते. ह्या दिवशी भगवान shiv आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करावे आणि स्वच्छ आणि हलक्या रंगाचे कपडे घालावेत. त्यानंतर शिवलिंगावर मध, दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. यानंतर ओम सर्व सिद्धी प्रदये नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप करावा. शेवटी एखाद्याने भगवान शिवाला त्याच्या इच्छासाठी प्रार्थना करावी आणि प्रदोष व्रत कथा वाचावी. सोमप्रदोष व्रत केल्याने व्यक्तीला अनेक फायदे मिळतात, जसे की सर्व पापांचा नाश, मोक्षप्राप्ती, सुख समृद्धीची प्राप्ती, इच्छा पूर्ण होणे, मुलांचा जन्म, विवाहित अडथळे दूर होणे, व्यवसायात वाढ, रोगापासून मुक्तता इत्यादी. हे व्रत भक्ती आणि श्रद्धेने पाळल्याने व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल होतात. पौराणिक कथेनुसार सोमप्रदोष व्रताला खूप महत्त्व आहे. एका आख्यायिकानुसार एक ब्राह्मण स्त्री हा व्रत पाळत असे आणि तिच्या व्रताच्या परिणामामुळे एका राजपुत्राच्या आणि एका ब्राह्मण मुलाच्या जीवनात सुख आणि समृद्धी आली. ह्यावरून हे सिद्ध होते की हे व्रत करून भगवान shiv आपल्या भक्तांवर आशीर्वाद आशीर्वादाचा वर्षाव करतात. प्रदोष उपवासाचे नियम. प्रदोष व्रताच्या दिवशी पूजा करताना शिवलिंगावर नारळ अर्पण करू नये. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर चुकूनही तुळशीची पाने, शेंदूर, केतकी फुले आणि हळद अर्पण करू नये. प्रदोष व्रताच्या दिवशी मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादी तामसिक पदार्थ चुकूनही खाऊ नये. सोमप्रदोष ह्या व्रताच्या दिवशी नकारात्मक विचारांपासून दूर राहावे आणि जाणून बुजून किंवा अजाणतेपणे खोटे बोलू नये. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर चुकूनही चमच्याने पाणी अर्पण करू नये. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.